नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आज पुन्हा एकदा आपण आपला लोडिंग, गाडी लोडिंगचा जे व्हिडिओ आहे तो घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी खास. आणि हा व्हिडिओ अशा पद्धतीनं खास आहे कारण ह्याच्यामध्ये आपण सोलापूरसाठी आज रोजी 8 फेब्रुवारी 2025 रोजी ही सोलापूरसाठी 1000 रक्तीचंदनाचं लोडिंग करतो आहे. जाधवसाहेब म्हणून आहेत आणि त्यांच्यासाठी आता हे 1000 रोपांच्या रक्तीचंदनाचं लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आता ही आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे आणि सर्व प्रकारचे आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं प्लांट्स मिळतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. आता ज्या शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल, फळझाड असेल किंवा वनशेतीमधलं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर एक वेळ कॉन्टॅक्ट करा, सविस्तर माहिती घ्या आणि आपल्या नर्सरीला व्हिजिट करा. ज्यांना येणं शक्य नाही ते ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकतात, कारण आता आपल्याकडं ऑल महाराष्ट्रात आपलं हे मटेरियल जातं आहे आणि आपल्याला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या अशा ह्या लागवडी झालेल्या आहेत आणि त्या सक्सेस आहेत. तर आता आपण बघू शकतोय आपल्याकडं आता रक्तीचंदन म्हटलं तर 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंतची झाडं असतात. आता ही 2 वर्षाची आहेत, अशीच आपल्याकडं लहान 1 वर्षाची असतील, 3 वर्षाची सुद्धा झाडं आहेत किंवा तयार झाडं 60 किलोच्या बॅगमधली सुद्धा असतात. आता चंदनाबरोबरच आपल्याकडं वनशेतीमध्ये टिश्यू कल्चर सागवान असेल, त्यानंतर मोहोगनी आहे, आगरवूड आहे इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं झाडं ही मिळतात आणि खात्रीशीर रोपं फ्री सल्ला मार्गदर्शन हे आपलं वैशिष्ट्य आहे. आता हे आपलं बघू शकतो इकडं सफेद चंदन आहे मित्रांनो. सफेद चंदनामध्ये होस्ट प्लांटची गरज असते, त्यासाठी हे मेहंदी वगैरे वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याकडं भरपूर प्रमाणात रोपं नेहमी 12 महिने रोपं अवेलेबल असतात आणि आपल्या ज्या गाड्या आहेत त्या 12 महिने लोडिंग होतात, कारण 12 महिने आपण शेतकऱ्यांना लागवडी देत असतोय करायला आणि त्या पद्धतीनं हे काम चालू आहे. तर आता बघू शकतो आपला नर्सरी व्यू मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली ही जी नर्सरी आहे. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असे डेली व्हिडिओ आपले येत असतात आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्याला माहितीपूर्ण व्हिडिओसुद्धा असतात. काही फळबागेच्या टिप्स असतील, वनशेतीच्या टिप्स असतील किंवा खरेदी विक्री एजंटचे काय कॉन्टॅक्ट्स असतात हे सुद्धा आपल्याला ह्या थ्रू मिळत असतात. अशा बऱ्याच काही गोष्टी आपण प्रोव्हाइड करतोय. नर्सरी व्यवसायाबरोबरच आपण इतर शेतकऱ्यांना जे काही कन्सल्टिंग असेल ते सुद्धा करतोय आणि हे सर्व आपल्याला ह्या चॅनेलवर फ्रीमध्ये पाहायला मिळतंय. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि आपली कोणती अडचण असेल, शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकताय, कमेंटलासुद्धा रिप्लाय येतो. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, आपला दिवस शुभ असो.